हाय हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, आपण मस्तपैकी संध्याकाळचा आता बघा कशाचा बेत आहे, आपला अंड्याच्या भाजीचा बेत आहे. तर 6 अंडे मी हे करून घेतलेले आहेत. आणि ही जी प्लेट म्हणतात ना, तर खराब प्लेट नाही आहे, मसाल्याची भाजलेली प्लेट आहे. भांडे खूप भरतात स्वयंपाक करताना, म्हणून मसाल्याची प्लेटच यूज केलेली आहे. अंडे म्हणजे जेव्हा सोलून घेतले तेव्हा. तर हे बघा, आणि मसाला पण काढून घेतलेला आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी काळा मसाला काढून घेतला आहे. याची रेसिपी पाहिजे असेल काळ्या मसाल्याची तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टशिवाय याला यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर टिकणं खूप अवघड आहे. पण छान व्हिडिओ जर असेल तर खरंच कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट केले, लाईक केले तरच व्हिडिओ पुढे जातात, नाही तर तसे व्हिडिओ जात नाही. अर्थ नाही काही टाकून व्हिडिओ रोजचे. तर हे बघा, आता आपण अंड्याची भाजी बनवणार आहेत. तर अंड्याच्या भाजीचा मसाला तर काढला आहे मी, काळा मसाला काढला आहे, कारण अंड्याची भाजी कोणतीही छान लागते, भुर्जी छान लागते, लाल मसाल्यात पण छान लागते आणि काळ्या मसाल्यात पण छान लागते. तर आपण आता मस्तपैकी काळ्या मसाल्यात अंडे बनवणार आहेत. तर हे बघा, आता अंडे मी थोडे मधून कट मारून घेतले आणि तेलात टाकून दिले, कारण आपल्याला तेलामध्ये थोडेसे खालीवरती करून घ्यायचे अंडे, कारण आपल्याला तेलामध्ये जे आहेत ना थोडेसे खालीवर अंडे करून घ्यायचे. तर आपल्या याच्यामध्ये मसाला छान मस्त त्या आधी तेलामध्ये परतून घेतलेला आहे, छान मस्त भाजण्यात आला आहे, तर त्याच्यामुळे जास्त काही त्याला परतायची गरज पडणार नाही. म्हणून हे बघा, तेलामध्ये अंडे आपण आधी फ्राय करून घेऊ. तर आपण याच्यावर थोडंसं मीठ आणि हळद घालू. तर हे बघा, याच्यावर थोडंसं मीठ आणि हळद घालून घेतलं आहे आपण आणि थोडंसं फ्राय करून घेऊ. आणि अंड्याच्या भाजी जर करायची असेल ना, तर हे पिवळं काढायचं नाही अंड्याच्या भाजीमधून. मग काही काही लोक काय करतात, यातलं पिवळं काढून घेतात, तर चव सगळीच त्याच्या अंड्याची भाजी काही एवढी विशेष उतरत नाही चव, म्हणून हे पिवळं ठेवायचं आतमध्ये, कारण यानेच छान चव येते भाजीला. आपण अधूनमधून जर खाल्ले असे अंडे तर पिवळं खायला काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, मस्तपैकी छान असे बघा, छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचे आता. बघा, मस्त भाजलेत आता. आणि याच्यात आता आपल्याला मसाला घालायचा आहे. मसाला घालून घेऊ आपण. काळा मसाला अगदी खराच असा भारी वास यायला लागला ना भाजीचा, अगदी हॉटेलसारखं. तर तुम्हाला जर याचा मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा नक्की. तर बघा, मस्त मिक्स करून घेऊ. आता बघा, ते जे बुडबुडे आले होते ना तेला ना, तर ते अंडे परतला टाकले होते म्हणून आले होते. बघा, लगेच हा मसाला टाकले टाकले कलर चेंज झाला आहे लगेच. हे बघा, मस्तपैकी बघू शकता, सुंदर अशी भाजी काळ्या मसाल्यातली पटकन झटकन होणारी. एका साईडला अंडे टाकायचे, एका साईडला मसाला भाजून घ्यायचा पटकन फास्टमध्ये. मस्त त्याच्यासोबत लिंबू, कांदा, भात, चपात्या, भाकरी काय खाता ते खा, पण मस्तपैकी भारी एकदम. तर हे बघा, छान असं आपले आता मसाला तेल सुटेपर्यंत बघा, लगेच तेल सुटले मसाल्याला. थोडंसं कमी गॅस करायचा, म्हणजे छान असा मसाला छान भाजण्यात येतोय. आणि बघू शकता कलर भाजीचा एकदम भारी. आपली गावाकडची पद्धत आहे बरं का, काही झंझट नाही, खूप मसाले नाही, जास्त ताण नाही, घरात आहे तेच यूज करून एकदम खतरनाक अशी भाजी आपली घरीच तयार होती.
आणि पाच, किती, सहा अंडे टाकले होते, तर पाच माणसाची भाजी बनवते मी. हे बघा, मस्त छान असे परतून घेऊ. आणि आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला राहिलेला आहे. हे पहा, याला पण लागला आहे, झाकण्याला पण आणि मिक्सरच्या भांड्याला पण. तर आपण ते स्वच्छ मस्तपैकी धुवून घेऊ आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. चार पाच माणसाची भाजी बनवली मी. तर हे बघा, पाणी टाकून घेतले. आता एक उकळ काढायची आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आपल्याला. म्हणजे मस्तपैकी छान अशी भाजी आपली. आणि मिठाचं प्रमाण ते सगळं व्यवस्थित वापरलं ना, मसाले वगैरे सगळे, तर अगदी टकाटक अशी भाजी होती. तर तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं मला पण व्हिडिओ पुढचे टाकायला आसान जाईल, कारण रोजचे व्हिडिओ टाकून समजत नाही की आपली काय चुकी होती. तुम्ही सांगितलं तर समजन की चुकी काय होती व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर हे बघा, आता मस्तपैकी छान असं आता आपली भाजी उकळायला झाकणी ठेवून घेते त्याच्यावरती आणि तोपर्यंत थोडीशी कोथिंबीर कापते. आणि आपली 5 मिनटामध्ये भाजी, एक फुल गॅसवरती एक उकळ काढायची आणि एक कमी गॅसवरती काढायची. 5 मिनटं भाजी आपली रेडी आहे खाण्यासाठी. फक्त मसाला भाजताना जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा की तुम्हाला काळा मसाला भाजताना बघायचा आहे म्हणून, मी ते पण व्हिडिओ तुम्हाला टाकून देईल. जर आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये एकदा सांगा, म्हणजे कसं मला पण व्हिडिओ टाकायला आसान जाते थोडंसं. आणि हे बघा, आता आपली भाजी रेडी झालेली, तर तुम्हाला ती भाजी पण दाखवते मी आता. तर बघा, मस्तपैकी आपली छान अशी भाजी उकळली आता आणि भाजी मग आता कमी गॅसवरती ठेवली. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. मस्त छान अशी गुलाबी गुलाबी थंडी पडलेली, छान एकदम मस्तपैकी. आणि सर्दी जर झाली असेल तर ह्या भाजीचा रस्सा प्यायचा, अगदी सर्दीवर रामबाण उपाय आहे. मस्तपैकी छान असा अंडे खायचे आणि सर्दी छूमंतर करायची. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. चला, बाय सगळ्यांना.